नमस्कार, Spruha's Recipe आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कांदा भजी. तुम्ही बघू शकता बाहेर मस्त पाऊस चालू आहे. तर चला आज आपण कांदा भजी बनवूया.
चला तर मग आता मस्त पाऊस सुरू आहे बाहेर, तर त्या निमित्ताने आपण आज कांदा भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 4 ते 5 कांदे घेतलेले आहे मध्यम आकाराचे. जोडीचा कांदा आपल्याला घ्यायचा नाहीये, कारण तो कट करण्यास आपल्याला प्रॉब्लेम येतो, मीन्स स्लाइस व्यवस्थित पडत नाही. तसे हे गोल जे कांदे आहेत त्याचे स्लाइस आपल्याला कांदा भजीसाठी छान पडतात. चला तर मग आता आपण कांदा कट करून घेऊया. तर आपल्याला हा कांदा असा उभा न पकडता आडवा पकडून बारीक कट करून घ्यायचा आहे आणि नंतर तो असा आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा कांदा सगळं कापून तयार आहे. अशा पद्धतीने कांदा आपल्याला एका भांड्यात घेऊन त्यात आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून पूर्ण कांद्याला हे मीठ लावून घ्यायचं आहे. हे मीठ लावतानाच हा जो कांदा आहे आपला कट केलेला मोठा, तो असा वेगवेगळ्या लेयरमध्ये सुट्टा होऊन जाणार आहे. हा कांदा सगळीकडून आपल्याला मिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सगळीकडे जेव्हा हे मीठ कांद्याला एक सारखं लागतं तेव्हा हे कांद्याचं पाणी निघायला लागतं आणि जेव्हा हे पाणी सुकतं तेव्हा आपल्याला त्यात बाकीचे जिन्नस ॲड करायचे आहे. बघा तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे लेयर मिठामुळे सुट्टे होत आहे. तर आपल्याला हे कांदा आणि मीठ लावलेलं मिश्रण 2 ते 3 मिनिट असं सोडून द्यायचं आहे. तर बघा कांदा छान स्मूथ झालेला आहे. आपण फक्त 5 मिनिट ठेवलेला होता. तर त्यामध्ये बघा एकदम क्रश केलेला ओवा, जीरे पावडर घालून घ्यायची आहे. अगदी चिमूटभर हा खाण्याचा सोडा आहे तोही घालून घ्यायचा आहे. आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरच्या कापूनही घालू शकता. 1 चमचा धने पावडर. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मिठाने कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे आणि हे आपण घातलेले जे मसाले आहे तेही मस्त एकजीव होत आहे. हे मसाले पुन्हा आपल्याला एकजीव करून मगच आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे.
आपण हे सगळं साहित्य मिक्स करेपर्यंत इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे मी. तर बघा आता आपल्याला यात थोडं थोडं करून डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे पीठ एक वाटीभर आहे, तर मी हे एकदम थोडं थोडं मिक्स करून मग ॲड करत जाणार आहे. तर बघा किती छान मिक्स हे पीठ मिक्स होत आहे. अजून थोडंसं पीठ याला लागणार आहे. आपल्याला बाकी पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही आहे. कांदा आणि सुटलेला आहे, त्यातच आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून शकता.
तुम्ही बघू
एक वाटी पीठ होतं, त्यातून एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे आणि हे बघा एवढंसं पीठ आपल्याला लागलेलं आहे. पीठ मिक्स करण्यासाठी आपल्याला मोठं भांडच घ्यायचं आहे, जेणेकरून आपण छान हे सगळं एकत्र करू शकतो. तर तुम्ही बघू शकता इथे तेल तापलेलं आहे. आणि आता आपण ही भजी घालून घेणार आहोत.
तुम्ही ही भजी तळताना काट्याचा जो चमचा असतो त्याचाही वापर करू शकता, हात जर भरवायचे नसतील तर. त्यानेही हे खेकडा भजी छान निघतात.
आपल्याला भजी सोडताना गॅस हा कमी करायचा आहे आणि भजी घालून झाली की नंतर फुल ठेवायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात हे भजे आपले तळून तयार होतात. आणि बाहेर जसे भेटतात कांदा भजी एकदम कुरकुरीत तसे भजे बनवून अशा पद्धतीने आपले हे भजे तळून तयार आहेत.
बघा
अशा पद्धतीने आपण बाकीची भजी ही तळून घेणार आहोत.
तर बघा.
आपली नेक्स्ट बॅच ही तळून रेडी आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले हे भजे बनून तयार आहे. बघा भजी आली की आपल्याला तळलेली मिरचीची आठवण होते, तर ती आता मी इथे तळून घेत आहे. तर हिरवी मिरची तळताना आपण जेव्हा ती मधोमध कापतो तर तेव्हा त्यात मीठ न भरता ती तशीच तळल्यानंतर बाहेर काढली की मग मीठ लावून घ्यावं बाहेरून, म्हणजे ती खूप खारटही लागत नाही आणि छान आत्ता तळूनही निघते बिना मिठाची. तर बघा आपल्या मिरच्याही इथे तळून तयार आहेत. तर बघा तळलेल्या मिरचीवर आपण अगदी थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि हाताने असं मिक्स करून घेणार आहोत.
तर बघा, अशा पद्धतीने आपले हे भजे आणि तळलेली मिरची तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करा आणि स्पृहाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट रेसिपीसाठी बाय.